Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सात बडे अधिकारी लाखो रुपयांची लाच घेताना अडकले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
अँटी करप्शनमध्ये अडकलेल्या शासकीय अधिकाऱ्यांना आता थेट बडतर्फ करण्याचा कायदा करावा लागेल. कारण दररोज लाखो रुपये खाताना अँटी करप्शन अधिकाऱ्यांच्या केसेस समोर येत आहेत. मात्र त्या अधिकाऱ्यांवर काहीच कारवाई होताना दिसत नाही. उलट सहा महिन्यांनंतर या अधिकाऱ्यांना पुन्हा दुकानदारी करण्यासाठी चांगली पोस्टिंग मिळते. महाबळेश्वरमधील एका हॉटेलला मद्य विक्रीचा परवाना देण्यासाठी एक कोटी रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी पुणे येथे कार्यरत असलेले गुन्हे विभागाचे अतिरिक्त पोलीस अधीक्षक श्रीकांत नामदेव कोल्हापुरे यांना अटक करण्यात आली आहे. तसेच मुंबईमध्ये एका उद्योजकाला धमकावून साठ लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी सहा जणांवर सीबीआयकडून गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तर तिघांना अटक करण्यात आली आहे. जीएसटीचे अतिरिक्त आयुक्त दीपक कुमार शर्मा, सहाय्यक आयुक्त राहुल कुमार, अधीक्षक सचिन गोकुला, बिजेंद्र जनावा, निखिल अग्रवाल, नितीन गुप्ता या सहा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. Maharashtra त एकाच दिवशी लाखो रुपयांची लाच घेताना सात अधिकारी अडकले आहेत. त्यामुळे पारदर्शक प्रशासनाचा बुरखा फाटला आहे. अतिरिक्त पाऊस झाल्यामुळे उजनी धरणातून आजवर सोडून दिले तब्बल नव्वद टीएमसीपेक्षा अधिक पाणी. अमित शहा मुंबई दौऱ्यावर, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर होणार महत्त्वाच्या जागा वाटपाबाबतच्या बैठका. विरोधी पक्षनेते राहुल गांधी अमेरिकेत दाखल, तीन दिवसांचा असणार अमेरिकेत दौरा. Solapur विद्यापीठाच्या सहा नोव्हेंबरपासून सुरू होणार बी ए, बी कॉम आणि बी एस सीच्या परीक्षा. एक ते वीस अशा कमी पटसंख्येच्या राज्यात आहेत चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा. त्या ठिकाणी केली जाणार बेरोजगार डी एड, बी एड धारकांची नियुक्ती.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला Solapur च्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
धनगर समाजाच्या आरक्षणासाठी आजपासून पंढरीतील टिळक स्मारक मैदानावर सुरू होणार आमरण उपोषण. ओबीसी आणि मराठा समाजात आरक्षण प्रश्नावरून प्रचंड असंतोष, त्यामुळे तातडीने विधानसभा विशेष अधिवेशन बोलावण्याची आमदार राजा राऊत यांनी केली मागणी. कार्यकर्त्यांचा आग्रह, मात्र अजितदादा म्हणतायत बारामतीमधून निवडणूक लढवण्यास नको रे बाबा. अनगर येथे मंजूर झालेले अप्पर तहसील कार्यालय रद्द करण्यासाठी दाखल करण्यात आली जनहित याचिका. रेल्वेकडून लवकरच पुणे हुबळी या मार्गावर सुरू केली जाणार वंदे भारत ट्रेन. पॅरालिम्पिक स्पर्धेत भारतीय खेळाडूंनी मिळवली सात सुवर्ण, नऊ रौप्य आणि तेरा कांस्य पदके. मराठा आरक्षण प्रकरणी राज्य शासनाने दाखल केलेल्या क्युरेटिव्ह पिटिशनवर अकरा सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टात होणार सुनावणी. केंद्र शासन पुढील नव्वद दिवसांसाठी तब्बल तेरा लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करणार. अमित शहा म्हणाले, बॉम्बे नको मुंबई नाव हवं अशी मागणी करणारा मी होतो, किमान तुमच्या घरात तरी मातृभाषेत बोला.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामयी रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. Plot निहाय स्वतंत्र बिनशेती सात बारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस. सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राना हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. प्रत्येक प्लॉट खरेदीदारास गिफ्ट वाउचर्स.
पुण्याच्या करिश्मा चौकात मद्यधुंद चालकाने मनसे पदाधिकाऱ्याच्या पत्नीला चिरडलं, जागीच मृत्यू. जावई आणि नातीसह शरद पवार लालबाग राजाच्या दर्शनासाठी पोहोचले. चिंचपोकळीच्या चिंतामणी गणपतीचंही घेतलं दर्शन. राहुल गांधी, प्रियंका गांधी Maharashtra विधानसभा निवडणूक गाजवणार. राज्यात झंझावती सभा, संपूर्ण Maharashtra पिंजून काढणार. मद्यविक्री परवाना देण्यासाठी एक कोटी पाच लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याप्रकरणी पुणे सीआयडी पोलीस अधीक्षक श्रीकांत कोल्हापुरे याला अटक.
संभाजीराजे छत्रपती म्हणाले, मनोज जरांगेंना तिसऱ्या आघाडीत घेण्यासाठी प्रयत्न सुरू, त्यासाठीच त्यांच्याशी भेटीगाठी सुरू.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
छत्रपती संभाजीनगरमध्ये बस आणि मोपेडचा समोरासमोर अपघात, पोलीस कर्मचाऱ्यांच्या दोन तरुण मुलांचा जागीच मृत्यू. दोन्ही टायर फुटल्याने खासगी बस तीस फूट खाली जाऊन आदळली. इंदापूरजवळ अपघात, दहा ते अकरा प्रवासी जखमी. विनेश फोगाटला उमेदवारी मिळताच कुस्तीपटू बजरंग पुनियाला काँग्रेस सोडा अन्यथा जीवे मारण्याची धमकीचा मेसेज. देवेंद्र फडणवीस यांनी मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या विरोधात उभे केलेत, मनोज जरांगे यांची टीका. आपली चूक मान्य करून पक्ष अन चिन्ह पवार साहेबांना देऊन टाका, शरद पवार गटाचे प्रवक्ते महेश तपासे यांचा अजितदादांना सल्ला.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.